साताऱ्यामध्ये जाऊयात, उदयनराजे बोलतात.
ठिकाणी सुद्धा वी आमदारकीच्या एवढ्या छोट्या मतदारसंघात सुद्धा वीसहून अधिक यशवंत विचाराच्या सभा घेण्यात आल्या, पण ते त्या यशवंत विचारांशी संलग्न नसल्यामुळं तिथंसुद्धा यशवंत विचारांचा जो उमेदवार होता त्याच्या विरोधात त्यांनी वीस सभा घेतल्या, तोच विजयी झाला. आणि इथं मी मी माझं तर म्हणणं आहे, एवढ्या छोट्या मतदारसंघात जर आपण वीस सभा घेताय तर माझी तर माझं तर म्हणणं आहे की वीस काय तुम्ही चार चार नाही चाळीस यशवंत विचारांच्या सभा घ्या, पण भ्रष्टाचार चालू जाणार नाही आणि निश्चय हा लोकहिताचा यशवंत विचाराचा होणार आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतंय.
बाळासाहेब, कोणा कोण ह्या चार सभा जे घेत आहे आणि कुणाच्या विरोधात हे कोणा कोण आहे घोटाळेबाज हे आहे?
नाही तुम्ही तुम्ही शोधा ते तर.
तर उदयनराजे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा होईल आणि त्याच पार्श्वभूमीवर उदयनराजे भोसले हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. आणि उदयनराजे आज उमेदवारीचा अर्ज दाखल करणार आहेत. विजय आमचाच होईल असा विश्वास सुद्धा राजे यांनी वर्तवलेला आहे. आणि साताऱ्यामध्ये आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तर साताऱ्याच्या जागेचा सुद्धा आता तिढा सुटलेला आहे आणि पेच सुटल्यानंतरच उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आज उदयनराजे भोसले उमेदवारीचा अर्ज भरणार आहेत.